नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपला टॉपिक आजचा फार महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, tet शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस साठी तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. जवळपास चार असे डॉक्युमेंट आहेत जे अपलोड करावे लागतात. तर त्याच्यामध्ये फॉर्म भरताना कागदपत्रांची जी साईज असते ना, तर त्यांनी एक साईज दिलेली आहे. ती साईज पण आपण पुढे पाहणार आहोत. ती साईज कमी आणि काहींची जास्त कशा पद्धतीने करायची याच्या संबंधीचा लाईव्ह डेमो तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते मिळणार आहे. खूप साऱ्या मुलांना हे जमत नाही, मग याला फोन लाव, त्याच्या विनवण्या कर, त्याच्यापेक्षा एका क्लिकमध्ये तुमचं काम होऊ शकतं. तीच मेथड मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर मी सांगणार आहे. चला तर बघूया आपण. सगळ्यात आधी आपल्याला लक्षात घ्या मित्रांनो, चार डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपला फोटो आहे, सिग्नेचर आहे, आयडेंटिटी कार्ड, मग Aadhaar card, PAN card, passport जे काही असेल ते, आणि चौथं आहे आपल्याला आपल्या स्वयं हस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र, सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचंय. याच्यामध्ये एक काळजी अशी घ्यायची मित्रांनो की जे पहिले तीन डॉक्युमेंट आहेत ना आपले, हे तीन डॉक्युमेंट लक्षात घ्या, हे हे एक नंबरचं, दोन नंबरचं आणि हे चार नंबरचं, हे जेपीजी फॉर्मॅटमध्ये पाहिजे मित्रांनो. फक्त कोणत्या फॉर्मॅटमध्ये? जेपीजी फॉर्मॅटमध्ये पाहिजेत. म्हणजे हा एक इमेजचा टाईप असतो मित्रांनो, P N G, dot P N G, dot J P G असं म्हणतात त्याला. आणि जे आपलं ओळख पुरावा असेल, म्हणजे कोणताही ओळख पुरावा, जसं की आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे काही, तर ते पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे मित्रांनो. कोणत्या फॉर्मॅटमध्ये? पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आपल्याला पाहिजे. तसेच आपल्याला जे आपलं फोटोग्राफ आहे तर त्याची साईज फार कमी ठेवायची. किती कमी ठेवायची? सतरा ते एकावन्न केबी मध्ये ठेवायची, फक्त एवढंच ठेवायचे. सिग्नेचर पण तेवढंच ठेवायचं आहे, सतरा ते एकावन्न केबी मध्ये. कधी कधी आपली इमेज जर मोठी असेल तर ती आपल्याला आणखी रिड्यूस जे आहे तर ती करून घ्यावी लागणार आहे. त्याच पद्धतीने जे आपला आयडेंटिटी प्रूफ आहे तर ते दोनशे केबी ते पाचशे केबी पर्यंत आहे आणि ते पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे. आणि सेल्फ डिक्लेरेशन सतरा केबी ते पाचशे केबी पर्यंत पाहिजे आहे. तर ते आपण खूप साऱ्या व्हिडिओज मध्ये पाहिलेलेच आहेत, आपल्याच चॅनलवर तुम्हाला खूप सारे व्हिडिओज याच्या संबंधी बघायला मिळतील. पण आज आपण पाहणार आहोत साईज नेमकी कशी कमी करायची. बघा, तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की tet दोन हजार चोवीस साठी पेपर वन आणि पेपर टू या दोघांसाठी आपली online live plus recorded batch launch झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच आपलं स्पर्धा परीक्षा अकॅडमी, Infinity Spardha Pariksha Academy हे जे ऍप आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर वेबसाईटचं नाव काय आहे? सगळ्यात आधी ही वेबसाईटची लिंक आहे मित्रांनो, image dot P I seven dot O R G. तर हे तुम्हाला सर्च करायचे, किंवा तुम्ही गुगलवर गेले आणि काही सर्च केलं, म्हणजे काय सर्च केलं, इमेज साईज रिड्युसर हे सर्च करायचं मित्रांनो.
रिड्युसर ऑनलाईन हे सर्च करा मित्रांनो. कोणतीही वेबसाईट दिसेल त्याच्यावर करू शकतात, पण ही वेबसाईट थोडीशी छान वेबसाईट आहे. डायरेक्टली एका क्लिकमध्ये तुमचं काम होऊन जाईल. डायरेक्ट आपण आता याच्यामध्ये लाईव्ह डेमो पाहणार आहोत. वाटल्यास मी तुम्हाला इथं घेऊन जातो डायरेक्टली. बघा आणखी दोन गोष्टी, दुसरी गोष्ट पण पाहिजे आपल्याला. तत्पूर्वी बघा ही आहे त्या वेबसाईटचा इंटरफेस आहे. इथं बघा सगळ्यात आधी काय करावं लागतं इथं मित्रांनो, लक्षात घ्या. इथं तुम्हाला इमेज सिलेक्ट करायची. बघा इथं तुमची जी काही इमेज असेल तर ती सिलेक्ट करायची असते. इमेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला विचारता साईज कोणती पाहिजे. बघा इथं शंभर केबी लिहिलेले, मग आपल्याला काय पाहिजे, सतरा ते एकावन्न केबी मध्ये पाहिजे मित्रांनो. मग काय करायचं, चाळीस केबी लिहून द्यायचं इथं आणि रिड्यूस साईज या बटनवर क्लिक करायचं. तुमची साईज जी आहे ऑटोमॅटिकली रिड्यूस होऊन जाईल. ती फाईल डाउनलोड करायची आणि ती फाईल डायरेक्टली अपलोड तुम्हाला इथं करायची आहे. लक्षात घ्या, कधी कधी डाउनलोड झाल्यावर अपलोडिंगला प्रॉब्लेम येतो. का अपलोड येतो? कारण की नाव त्याचं कधी कधी फार वेगळं येतं, म्हणून नाव नंतर चेंज करून घ्यायचं. तिथं फक्त फोटो असं नाव ठेवायचं, पुढे डॉट जेपीजी डॉट असे हे नाव जे असतात ना पुढचे, ते जास्त ठेवायचे नाही मित्रांनो. फक्त फोटो हे ठेवा, फोटो डॉट जेपीजी असा फॉर्मॅट तुम्हाला पाहिजे आहे. आलं लक्षात? तर या वेबसाईट्सवर जा तुम्ही आणि इथं बघून घ्या, पिक्सल्स सिलेक्ट केलेले आहे, कारण की सतरा ते केबी मधलं सतरा ते एकावन्न केबीचा आपल्याला पिक्सल पाहिजे. फॉर एक्झाम्पल तुमचं साईज जर हे करायचे तुम्हाला आणखी वाढवायचे तर सिम्पली एक काम करू शकता, तिथं साईज टाका. समजा ही पन्नास केबीची असेल ना, इथं शंभर केबी लिहून द्या, म्हणजे तुमची साईज वाढून देखील शकते किंवा इमेज साईज जे आहे तर ते रिसाईज करण्याचं देखील ऑप्शन इथं येतं. ही एक गोष्ट कळाली. तसेच मी तुम्हाला काय सांगण्यात आलेलो होतो मित्रांनो की आधार कार्डसाठी आपल्याला काय करायचंय, पीडीएफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे. आणि जर समजा आधार कार्डचा तुमचा फोटो असेल, फक्त तुम्ही फोटो काढला असेल तर जेपीजी टू पीडीएफ कसं करायचं ते पण आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या. बघा पुन्हा गुगलवर तुम्ही जाऊ शकता. लक्षात घ्या, गुगलवर जायचं, काय सर्च करायचं बघा, जेपीजी टू पीडीएफ. आणि समजा जर तुमचा फोटो असेल किंवा ते स्वयंसाक्षांकित केलेली प्रत असेल तर ती जर सेल्फ डिक्लेरेशन हे जर पीडीएफ मध्ये असेल ते जेपीजी मध्ये करायचं असेल तर सिम्पली असं सर्च करायचं पीडीएफ टू जेपीजी. आता आपल्याला जेपीजी टू पीडीएफ पाहिजे कारण की आपल्याला आधार कार्ड वगैरे अपलोड करायचंय. मग त्याच्यासाठी ही एक चांगली वेबसाईट आहे, I love P D F. Okay, चांगली वेबसाईट आहे I love P D F. इथं तुम्ही क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर इथं सिलेक्ट फाईलचं ऑप्शन येतं. इथं तुमची जी जेपीजी फाईल असेल तर ती तुम्ही डायरेक्टली जी आहे तर ते सिलेक्ट करू शकतात. कोणती जेपीजी फाईल तुम्ही सिलेक्ट करा.
आणि या जेपीजी फाईल सिलेक्ट केल्यानंतर बघा आपण एक जेपीजी फाईल सिलेक्ट केली, कन्वर्ट टू पीडीएफ. आपण बघा अशा पद्धतीने हे येतं आणि ही पीडीएफ मध्ये जे आहे तर ती फाईल आपली कन्वर्ट झालेली आहे आणि ऑटोमॅटिक डाउनलोड होऊन जाते. जर ऑटोमॅटिक डाउनलोड नाही झाली तर इथं डाउनलोड पीडीएफचं ऑप्शन येतं आणि आपली जेपीजी टू पीडीएफ आहे तर ती डाउनलोड होऊन जाईल. बघा ते ओपन पण व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर जी काही असेल आपली, आता ही आपली इमेज होती, तर ही इमेज बघा ही जी आहे तर ती तुम्ही बघू शकता. आता ही इमेज आपली पीडीएफ फॉर्मॅटमध्ये झालेली आहे, जेपीजी टू पीडीएफ फॉर्मॅटमध्ये झालेली आहे. बघ आलं लक्षात तुम्हाला? तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तर ते करू शकता. बघा आपण हा लाईव्ह डेमो पाहिलेला आहे, पीडीएफ टू जेपीजी कसं करायचं ते पण पाहिलं आणि त्याच वेबसाईटवर जेपीजी टू पीडीएफ असं पण करता येतं. म्हणून तुमचं एका क्लिकमध्ये काम होऊन जाणार आहे, म्हणून कोणाला विचारण्याची गरज पडणार नाही. आणि आपल्याला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ना मित्रांनो, ते आधीच अशा फॉर्मॅटमध्ये त्याच साईजमध्ये जे आहे तर ते तुम्ही तयार करून ठेवा, त्यांचा तुम्हाला नक्कीच जो आहे तर तो फायदा होईल. अशाच पद-, पद्धतीच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचा युट्यूब चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.